But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आले ते फिरायला आलेले मित्रांसोबत पुन्हा एकदा. आणि आपली एक प्लेलिस्ट काढलेली आहे कोकणात, म्हणजे फिरण्यासाठी कुठले कुठले स्पॉट आहे ते काढायला आपण चालू केलेले आहे सध्या. म्हणजे कुठे कुठे जाणार, आज चालू आहे आपण हर्णे दापोली फिरणार आहे. तिथले तुम्हाला काही देवदर्शन वगैरे असणार ते दाखवणार आहे. आत्ता आलो आहे ते आपण जामग्यामध्ये आलेलो आहे. खेड्यातनं साधारण एक 5 ते 6 किलोमीटर आतमध्ये आहे. तिथे शिवाजी महाराजांचं सगळं समोर दिसतंय तुम्हाला हे. आणि इकडे मेन म्हणजे शंकराची पिंड आहे मोठी, शंकर सॉरी पिंड म्हणजे शंकराची मूर्ती आहे ती तुम्हाला इथे इकडे वरच्या साईडला आहे. आणि इकडे बघा शिवसृष्टी आहे सर्व पूर्ण एकदम छान केलेलं आहे त्यांनी, तेव्हाचं खूप आहे. माझी एंट्रीमध्ये बघितलं तुम्ही. आणि इथं भक्त निवास पण आहे ठेवलेला समोर. तर जाऊया आणि आतमध्ये दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. तर चला ब्लॉगमध्ये मजा मस्ती एन्जॉयमेंट असणारच आहे, तर बघत राहा शेवटपर्यंत.
I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the
तर आता आपण आलो आहे शिवसृष्टीमध्ये. आतमध्ये बाहेरनं बघितलं तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे, छान एकदम. आणि छत्रपती शिवाजी महाराज वा, सुंदर सुंदर एकदम काम केलेलं आहे. इकडे बाकीचे मावळे सगळे छान केलेलं एकदम काम. आणि आता आतमा आपण जाणार त्या आतल्या साईडला. आतल्या साईडला पण मंदिर आहे मोठं, तिथे पण जाऊया आपण. आणि शंकराचं मोठी मूर्ती आहे ती बघूया आपण व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आता सगळं फिरून झालेलं आहे तिकडनं शिवसृष्टी वगैरे ते बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये. आता जाऊया आपण आतमध्ये, एंट्री करूया आणि दाखवतो तुम्हाला. हे समोर दिसते ते तुम्हाला मंदिर आहे. आणि इकडे छोटं तळं आणि समोर इकडे हत्ती आहेत. आणि मेन जे आहे हे बघा शंकराची मूर्ती. मग अशी बोलल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तुम्हाला वरती बसले आणि तिथनं आता बंद आहे ते, म्हणजे पाणी पडतं तिकडनं वरनं. तर हे बघा समोर तुम्हाला दिसतंय इथं कासव कासव वगैरे आहेत, 7 हत्ती आहेत समोर आणि नंदी बैल आणि वरती शंकराचं मूर्ती. आणि हे बघा, चला जाऊया आता मंदिरामध्ये. बघा.
But inside my palm, play with me like cats and a string. You don't understand the pain it brings.
जाऊयात मंदिरामध्ये, बघूया.
शांतता एकदम मस्त आहे. हा पक्ष्यांचा आवाज भरपूर प्रमाणात आहे एकदम. हे बघा, छान एकदम आहे. कुलस्वामिनी कुठला कोणता आहे रे? तुळजा भवानी. समोर फोटो दिसते, कुलस्वामिनी तुळजा भवानीचा फोटो आहे. मग तिकडनं इकडं आत जाऊया आपण. हे बघा, हर हर महादेव. शंकराची पिंड समोर दिसते तुम्हाला त्यामध्ये. आणि तिकडं आता तुम्ही शंकराची पिंड बघितली, तिथं आहे ते श्री कोटेश्वरी मानाई प्रसन्न समोर दिसते बघा. आणि इकडे नवग्रह आहेत सगळे, सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती, शुक्र, राहू, केतू आणि शनी खालती दिसले बघा सगळे. तर जाऊया आता पुढच्या दिशेने. आपण आता दापोली जाणार आहे, दापोली जेवणार आणि पुन्हा हरण्यात जाणार आहे. साधारण किती फुटाची असेल कॅटफिश?
2-2.5.
2.5 फुटाची कॅटफिश. बापरे, केवढी आहे म्हणा. शिंगटी, आपण शिंगटी म्हणतो ना याच्यात. तर मित्रांनो, फायनली आलेलो आपण दापोलीपासनं आता आलो इथे असं आसूद गावामध्ये आलेलो आहे. आणि इकडनं आता जातो इथे आपण केशवराज मंदिर म्हणजेच विष्णूचं मंदिर आहे. म्हणजे साधारण दापोलीपासनं हे कमीत कमी एक 7 किलोमीटर अंतर आहे. आणि इकडनं जाताना वगैरे आपल्याला नारळाचं झाड, काजूचं झाड वगैरे भेटणार, त्याच्यामधनं ती वाट आहे. तर जाऊया, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते. आणि मंदिर जे आहे ते 1000 वर्ष जुनं मंदिर आहे. तर बघूया. आणि पाठी आपल्या मित्र सगळे मित्र वगैरे आहेतच. जाऊया आणि आनंद घेऊया चालायचा वगैरे, आणि दाखवतो तुम्हाला कशा वगैरे. बघा, नैसर्गिक वाट केलेली आहे इथे इकडनं यांनी. हे बघा, केशवराज मंदिर आणि श्री गणपती मंदिर आहे आतमध्ये, आसूदबाग दापकेवाडी. सरळ वाट आहे. आम्ही आता इकडनं वरनं आलेलो वरच्या साईडनी, आणि तिकडनं जो वरचा जो रस्ता आहे तो हर्णे मुरुडकडे जाणारा रस्ता. आपण जाऊया आता समोर आणि भेटेल तुम्हाला थोड्या वेळातच.
You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free.
तर मग अशी बोललेलो जाताना आपल्याला हे बघा, वरती सुपारीची झाड आहेत, मागे एक जामचं झाड होतं आणि फणस वगैरे सगळे आहेत. आणि इथनं अशी जाते इथे वाट, नैसर्गिक वाट एकदम केलेली आहे तयार. तर हे बघा, आनंद सगळी आपले आहेत पाठी, गँग बँग, गप्प्या आबड्या संघटनेचा अध्यक्ष. आणि हे बघा वाट बघा, एकदम सुंदर वाट केलेली आहे जायला. हां, पाठी दमलेले आमचे मित्र सिद्धेशजी, गप्प्या. म्हणजे थोडं चालून पण 5 मिनटं पण चालले नाही, लगेच दमायला झाले यांना. यांना कुठे नेण्याचे हेच नाही, ते अर्थच नाही. आणि तो आबड्या कुठं आहे तो बघा, भोपळा बघा आमचा दमलाय.
दमलेला माणूस.
काय जो करायचं आता या माणसांना सांगू शकत नाही. वाट एकदम सुंदर आहे, नैसर्गिक एकदम. इकडे बरेचसे नारळ, काजू, फणस, जामची झाडं असे आहेत सगळी. आणि खालनं तिथे तिकडनं तुम्हाला ते दिसतंय ते झरा. वा, फणसाचा वास बघा काय आला गऱ्याचा, एकदम सुंदर छान एकदम आहे बघा.
तर इथे पहिलं एक लाकडाचं साकव होतं, म्हणजे साकव म्हणजे लाकडी पूल होता. तिथे आता हे बघा सिमेंटचं पूल बांधलेलं आहे इकडनं. हे बघा ही सगळी झाडं इकडनं असं ते पूल होता पलीकडे जायला. तर आता इकडनं आता जाऊन डायरेक्ट मंदिराकडे जायचा मार्ग आहे बघा. केशवराज पूल छान एकदम, म्हणजे आनंद एवढा वाटतो इकडनं, शांतता खूप आहे बघा. इकडनं हा झरा पाण्याचा याचा मार्ग इकडे आणि इकडे जाण्याचा मार्ग बघा पाण्याचा. खूप खूप छान एकदम निसर्गाच्या आनंदात. म्हणजे कोकणात अजून असे बरेच ठिकाणे आहेत जे आपल्याला अजून फिरायचे आहेत, त्यामुळे जेवढी जास्त फिरता येईल तेवढं मी तुम्हाला जास्त दाखवता येईल आणि तुम्ही पण जेवढे जेवढे शेअर करता येईल तेवढे आपल्या कोकणात पर्यटक येत जातील आणि सर्वांपर्यंत ते पोचत जातील. शेवटचं झालं थोडं यावर एंडच आहे
इकडनं येण्याची इथनं.
बघा. आमचे सहकारी मित्र दमलेले हपायला लागलेत.
दमलेल्या अभिची ही कहाणी तुम्हाला.
अभिची का तुमची बघा.
वेगळा एपिसोड आपण त्याच्यावरती बनवूच.
येस,
लवकरच
पोचू आपण थोड्या वेळातच आता देवळाच्या इथे.
You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head, I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test.
तर 15 मिनिटाच्या अंतरानंतर फायनली आता पोहोचलेलो आहे आणि मित्रमंडळी आपली दमलेत आणि आपला मित्र बडबड उत्साहात पुढे गेला आहे. नवस दंप नवस कधी केला नव्हतं त्यांनी, सांगितलं नाही.
दम लागलाय त्याला.
दम लागलेला आपल्या चांगल्या प्रकारे. जाऊया, समोरच मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. तर बघा आता माहोल खूप भारी आहे बघा, फणस इकडे आणि समोर झाडांच्या आड तुम्हाला दिसत असेल केशवराज म्हणजेच विष्णूचं मंदिर.
I better not text or I'll come off desperate.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the
तर फायनली समोर श्री देव केशवराज मंदिर आणि म्हणजेच विष्णूचं मंदिर आहे. 15 मिनिटाच्या प्रवासानंतर आपले मित्र परिवार सगळे दमलेले आहेत. जाऊया आतमध्ये आणि घेऊया आता दर्शन आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला, सुंदर अशी वाट मंदिराकडे जाताना वाकून जायला लागते इकडनं. हे बघा छान. आधी इकडं हातपाय धुऊया आपण आणि हे बघा इकडे असलेले हे आणि वर्षाच्या 12 महिने, वर्षाच्या 12 महिने इकडनं पाणी येत असतं. गोमुखातनं हे पाणी येतं. सुंदर, एकदम सुंदर दृश्य.
monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, Standing right there. But if I lay down and I play dead,
वरती वरनं जे पाणी येतं म्हणजे झरायचं, जे आपल्या इथं गोमुखमधनं बघायला भेटलं ते हे बघा वरनं येतं एकदम. ही वाट आहे बघा इकडनं. आता इकडनं वाट आहे जायला, पण ते आता बंद केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला आता फक्त वरच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर जाऊया आतमध्ये आणि श्रीदेव केशवराज यांचं दर्शन घेऊया. वा, एकदम सुंदर मूर्ती आहे बघा, छान एकदम. शांतता पण खूप आहे इकडे. आणि जो इकडे मंदिराचा हा परिसर आहे एकदम भारी आहे, म्हणजे सर्व नैसर्गिकरित्या 1000 वर्ष जुनं मंदिर आहे, त्यामुळे शांतता आणि चढण्याची जी मजा येते आणि त्यानंतर भेटलेलं दर्शन एकदम सुंदर आहे. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही.
and I stay dead, then will you get bored of killing?
So if I play dead, will you regret everything that you did, that you said? I don't think you
तर मित्रांनो, छान दर्शन आलेले व्हिडिओ पण तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं. आणि अजून एक माहिती सांगायची तुम्हाला तात्पर्य हेच की एक साईडला हनुमानाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या साईडला गरुडाची मूर्ती आहे. आणि मेन म्हणजे जो गाभाऱ्याच्या वरती आहे तिथे आपले गणपती बाप्पा बसलेले आहे बघा, तिची पण छान मूर्ती आहे एकदम. तर आता बाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो मी. काम इकडे थोडं चालू आहे अजून साईडला, हे बघा छान एकदम सुंदर असं साईडला असलेलं गार्डन इकडे.
understand what you're doing. And my heart's black and blue from the bruising. I feel like when I'm with you I'm losing. I feel like you think that this amusing, sitting there gaslighting and confusing. Was it me, is it me, am I deluded?
आत्ताचा खरा प्रवास आपल्याला बघायला भेटणार तो ब्लॉगमध्ये, परतीचा प्रवास बघा. पायट्याला बघून काही अपशब्द बाहेर पडायला लागले मित्राच्या तोंडातनं, पण खरी मजा आता येणार आपल्या बघायला. बघूया आता किसमें कितना है दम और उसका नाम है आबडे सिंगम.
उसका नाम है सिंगम. लहानपणी भरपूर खायचो ते निळ्या पॅकेटमध्ये यायचं ना, एक नंबर लागायचं.
15 मिनिटाच्या परत प्रवासानंतर आता जरा रिलॅक्ससाठी बसलोय.
बोरकुट.
कोकम सरबत पियायला आणि लिंबू सरबत.
मी म्हटलं हा का बडबड.
आणि आमच्या अगोदर येऊन भावाच पिऊन गेलाय, चव बघितला नाही. दोन आता पैसे तो देणार आहे सगळे, गणित होईल ते.
ए
पिऊया लिंबू सरबत, भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला फायनली लिंबू सरबत इलेले आहे आमचं, इलेले आहे.
नाही कुठेतरी बघितले देणाऱ्यांना.
घेता की पिता की घरी घेऊन जाता?
नेता नेता.
नेता.
ए तीन आहे रे इथे, आम्ही चार आहे.
तर आता आहे आपण हरण्यामध्ये आलेलो आहे आणि आता बोली सुरू झालेली आहे बघा इकडे एकदम. आणि तिकडनं आपण कोलबी घेतली आता साधारण 1500 रुपयाची कोलबी घेतली. इकडे पण कोलबी चालू आहे, बारीक कोलबी आपण घेतली, जाडी कोलबी एकदम. इथं चपटी मासा बघा, हा बघा तारा मासा इकडं समोर मोठा सर्वात. हा एवढा मागच्या टायमाला 6,000 ते 7,000ला गेलेला विकलेला. बोली चालू आहे इकडे माशावरती बघा.
5000 बोला. नाही नाही, 700 आपले. 5000 डायरेक्ट. आवाज नाही का करसे पानसटा बोला. 4000. ए वहिनी 4000.
इकडे एकदम साधारण 800 ग्रॅमचं 1 किलोचं असेल आरामात. हे बघा जिवंत आहे. आंगडा भाग एवढा याचा, कोलबी भाग एवढी आहे बघा एकदम
डबल कवर आहे 6000.
एकदम मोठी कोलबी आहे एकदम 6000 रुपयाची. म्हणजे बघा विचार करा केवढी महाग आहे. तर मित्रांनो आता आपण आहे हरण्यामध्ये. आता मस्त बोली चालू आहे इकडे. आता बघितलं तुम्ही मासे आहे बघा, पापलेट आहे बारका, हलवा वगैरे आहे आणि कोलबीचा लागला वाटायला लागलेला आहे बघा. 1200 रुपये आणि 500 रुपये वगैरे आहे.
I'm the one who's always sorry, the conclusion. Even though I offer all of the solutions, I wish you loved me like I love you, it's stupid. When I'm alone with you, I never feel lucid. I wish I wasn't struck by Cupid.
तर मित्रांनो मस्त मच्छी वगैरे कोलबी आपली घेऊन झाली, करून झालेली आहे आणि चव एक नंबर झालेली आहे. टेस्ट केलेली आहे. परत बाकीची टेस्ट आहे तुम्हाला रात्री दाखवतो जेवताना. आणि आता स्पॉट म्हणजे खरी जी मजा आहे ती तुम्हाला आता बघून भेटायलाच आहे बघा. 5 पंढरे खाली दिसते बघा. सनसेट बघायला खास आलेलो आहे. आणि हा स्पॉट आहे तो एक सर्वात भारी एकदम टॉपचा. हे बघा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला. स्वर्गात एकदम आहे. आणि त्या साईडला बघितलं तर तुम्हाला ते हे आहे आंजर्ले आणि पुढे केळशी शेवट. पण समोरचा माहोल बघा कसला कडक आहे.
Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna.
बघा मित्रांनो काल आपण राहिलो ते जयसागर हॉटेलला. हे ते पूर्ण हॉटेल आहे. इकडे पाठी आपली रूम होती, 2 रूम होत्या. आणि हा दापोली हर्णेचा रस्ता. आणि इकडनं आता बघा पाठचा मागचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसा होता ते, एकदम भारी. गोट्या काल रात्री आलेला इकडे आपल्यासोबत. आणि बघा मागे ते जेवायला बसलेलो रात्री, जेवलो आणि झोपलेलो पटकन. हो व्ह्यू बघा समोरचा कसला कडक आहे, डायरेक्ट समोर समुद्र, पाठीमागं रूम आपली.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि नक्की विसरू नका. धन्यवाद.